आर्णी केळापूर विधानसभेचे आमदार प्राध्यापक राजू तोडसाम यांनी प्रत्यक्ष मैदानात उतरून कबड्डी खेळत खुल्या कबड्डी सामन्याचं आगळं वेगळं उद्घाटन केलं. यवतमाळच्या घाटंजी तालुक्यातील आमडी या गावात कबड्डीच्या खुल्या सामन्याचे आयोजन करण्यात आले आहे. 5 दिवसीय आयोजित कबड्डी सामने आमडी येथील शिवराजे कबड्डी क्लब स्टेडियमवर खेळविल्या जात आहे. कबड्डी सामन्यामध्ये प्रथम येणाऱ्या संघाला 31,000चं बक्षीस ठेवण्यात आलं आहे. शिवराजे कबड्डी क्लब स्टेडियमवर आयोजित सामन्याचे उद्घाटन आर्णी केळापूर विधानसभेचे आमदार प्राध्यापक राजू तोडसाम यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी मैदानात उतरण्याचा मोह आमदार प्राध्यापक राजू तोडसाम हे रोखू शकले नाही व मैदानात उतरून संघासोबत कबड्डीचा डाव खेळले. त्यामुळे कुठल्या एखाद्या खेळाचे मैदानात उतरून खेळ खेळीत उद्घाटन करणारे आमदार तोडसाम हे बहुधा पहिलेच आमदार ठरले. कबड्डी सामन्याचं हे आगळं वेगळं उद्घाटन मात्र प्रेक्षकांची मने जिंकून गेलं. यावेळी आमडी ग्रामस्थांच्या वतीने आमदार प्राध्यापक राजू तोडसाम यांचा सत्कार करण्यात आला. आमडी येथील छत्रपती महोत्सव समितीने हे सामने आयोजित केले आहे.
तोडसाम हे एंट्री करताय, आपल्या खिलाडी वृत्तीचं खेळाचं प्रदर्शन करताना आपल्या शालेय जीवनात जे खेळ खेळले कबड्डी, त्यांचं अतिशय सुंदर अशी चढाई, गडी बाद करण्याचा प्रयत्न, उत्कृष्ट अशी चढाई, पुन्हा आपले जुने दिवस आठवण्याचा प्रयत्न करत आहे आणि.